रुपारेल महाविद्यालयाच्या NSS विभागाचा अनोखा उत्सव आहे. रुपारेल महाविद्यालयाच्या NSS म्हणजेच राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे दरवर्षी ज्येष्ठ नागरिकांसाठी उमेद आशा जगण्याची हा उत्सव आयोजित केला जातो. यावर्षीही 3 आणि 4 फेब्रुवारी रोजी उमेद हा उत्सव रुपारेल महाविद्यालयामध्ये पार पडला. या उत्सवामध्ये ज्येष्ठ नागरिकांना त्यांचे कलागुण सादर करण्यासाठी हक्काचं व्यासपीठ मिळतं. यावर्षीही महाराष्ट्राची खाऊगल्ली ही पाककला स्पर्धा, सूर तेच छेडिता ही गायन स्पर्धा, कर कमाल दे धमाल हे मजेशीर खेळ तसेच उमेद किंग अँड क्वीन अशा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. नेहमीच महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी विविध महाविद्यालयामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, पण रुपारेल महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाकडून खास ज्येष्ठ नागरिकांसाठी उमेद हा उत्सव आयोजित करण्यात येतो. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी, पाहूयात.
मुंबईच्या माटुंगा येथील रुपारेल कॉलेजच्या NSSच्या विद्यार्थ्यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी एक अनोखा कार्यक्रम जो आहे त्यांच्या वतीने राबवण्यात आला. आपण माझ्या मागे पाहू शकतात की ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्या मोठ्या संख्येने इथे कार्यक्रमाला उपस्थित आहेत. उमेद असा ह्या कार्यक्रमाला जो आहे ते नाव देण्यात आले आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत डॉक्टर दिलीप मस्के, जे या कॉलेजच्या प्रिन्सिपल आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, काय सांगाल, नेमका हा कार्यक्रम काय आणि किती वर्षांपासून हा कार्यक्रम सुरू आहे?
उमेद आशा जगण्याची हा एक कार्यक्रम रुपारेल महाविद्यालयाच्या NSS विभागातर्फे गेली 15 वर्ष चालवला जातो आणि हा कार्यक्रम सातत्याने आपण करतोय. आणि या कार्यक्रमामध्ये जे सिनियर सिटीजन्स आहेत मुंबईमध्ये किंवा मुंबईच्या उपनगरामध्ये, त्यांच्याकडे त्यांचे बरेचसे स्किल्स असतात, तर त्यांना प्लॅटफॉर्म नसतो, तो प्लॅटफॉर्म देण्यासाठी हा कार्यक्रम आम्ही मुख्यत्वे अरेंज करतो. आणि दरवर्षी शेकडो सिनियर सिटीजन्स याच्यामध्ये भाग घेतात. आणि महत्वाचं म्हणजे की मला जे काय दिसलेलं आहे की दरवर्षी एक कार्यक्रम झाल्यानंतर ते सिनियर सिटीजन्स पुढच्या वर्षाच्या कार्यक्रमाची तयारी करतात, वर्षभर त्यासाठी आपले काय ऍक्टिव्हिटीज असतील त्याचे प्रयत्न करतात आणि इकडे येऊन सादर करतात.
उमेद किंग अँड क्वीन हा एक टॅलेंट शो आहे आणि कर कमाल ते धमाल आपले छोटे मोठे खेळ असतात, तसे खेळ आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी घेतले आणि मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी ते उपस्थित होते.
तर आपण पाहू शकता की कर कमाल दे धमाल, त्यासोबत उमेद किंग अँड क्वीन असे अनेक कार्यक्रम जे आहेत ते NSSच्या विद्यार्थ्यांकडून ज्येष्ठ नागरिकांसाठी ते आयोजित करण्यात आले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल चावरेसह डॅरेल मिरांडा, Jai Maharashtra News, मुंबई.